रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
सो आता आम्ही येऊन पोचलो रामेश्वर मंदिराच्या समोर आणि इथलं दृश्य म्हणजे इथलं व्ह्यू तुम्ही बघा. सरेश, कसा वाटतं व्ह्यू? इथं प्री वेडिंग फोटोशूट पण होतात आणि व्ह्यू पण तसंच आहे. सो आता आला, फायनली आला, ज्यासाठी आलो होतो तो आलाय. आणि आता बघा काय व्ह्यू दिसतोय, कारण पावसाचे ढग पण पूर्ण भरलेत आणि एक नंबर असा व्ह्यू झालाय. दाखवतो. इकडे बघा, घमेल भरून चिवणी पकडली आपण. जी काल जाळं टाकली होती ना रात्री, त्यातून एवढी भेटली, भरपूर भरपूर आहेत. आणि अजून याच्यातून होती, विकली अर्धी आणि एवढी अजून बाकी आहेत. बाबा बाबा बाबा, पण गाबोलीची याच्यात कमी आहेत. गाबोलीची पहिला पाऊस पडला तरच येतात ती. नमस्कार मित्रांनो, आपल्या सेकंड पार्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की उद्या म्हणजे आज संडेला आपण अलिबागमधली जी आपली उर्वरित ठिकाणं आहेत ती कव्हर करणार आहोत. तर आज सगळ्यात पहिलं ठिकाण आपण करतोय दत्त मंदिर, जी त्या टेकडीवर दिसते. इथून तुम्हाला दिसणार नाही, तिथं गेल्यावर आपण बघूया. इथून आपल्याला हार्डली वीस मिनटं लागतील तिथं जायला आणि तिथून थोडीशी ट्रेक आहे वरती जाण्यासाठी. आज आम्ही एक्सपेक्ट केला होता की छान वातावरण असेल, म्हणजे पावसाळ्याच्या सीझनमध्ये आपण इथं आलो तर पाऊस असेल, पण एवढं ऊन लागते एकदम की चटके बसतात. साडेनऊ वाजलेत फक्त आणि ऊन असं लागते जसं की बारा वाजलेत. सो कंटिन्यू राहा माझ्यासोबत शेवटपर्यंत या ब्लॉगमध्ये आणि संध्याकाळपर्यंत आपण फिरणार आहोत. मग संध्याकाळी आपण घरी जाऊ आपली जर्नी संपून. सर्वेश पण माझ्यासोबत आहे. आपण खूप खाल्लं काय काय रात्री, ते तुम्ही या अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. So continue. Sarvesh दमत दमत येतोय वरती. आता बघतो का तिकडनं बोलेल की व्हिडिओ नको काढूस करून. मस्त रातकिड्यांचा आवाज येतोय. व्ह्यू बघा. चलो चलो.
इथं पावलं पावलं अशी दत्ताची पावलं ठेवण्यात आलीत, जेणेकरून जे असे दमलेले जे भाविक असतात त्यांना वरपर्यंत यायला जमत नाही, जे इथून दर्शन घेऊन जातात. असे पावलं पावले आहेत. खाली पण एक होता, आता पण एक दिसला आम्हाला. ट्रेक थोडीशी दमछाक करणारी नक्कीच आहे, कारण या पायऱ्या बघा कशा आहेत. एकवीरेला एवढा दम नाही लागत तेवढं इथं लागतोय. एकटा पण पुढे जाऊ शकत नाही कारण जंगल एरिया आहे. पटकन काय आलं तर मग आलं. चल चलो जाते उपर. जागोजागी इथे असे पिण्याच्या पाण्याचे असे टाक्या लावल्यात, खालून पाईपलाईन आली इथं आणि इथं आपण हा पाणी पिऊ शकतो. वर चढून अर्ध्यामध्ये आल्यावर आपल्याला मागे दिसतं श्री स्वामी समर्थ यांचं मंदिर. सर्वेशला घाम सुटलाय, लय दमलाय, अजून वर पण जायचं आपल्याला. इथून एक एंट्री दिसते आपल्याला आणि त्या साईडून एक एंट्री आहे, सो जाऊया. इथे मागे नवनाथ महाराजांचं मठ आहे आणि त्यासमोर हा मडका ठेवलाय पाण्याचा. आता इथून आपण पाणी पिऊया मडक्यातलं. इथे दाखव मडक्यात.
थंड आहे,
हम्म.
गोड आहे.
चलो आता आपल्याला माग समोर दिसतोय दत्त मंदिर. फायनली एक अर्ध्या तासाच्या ट्रेक नंतर आपण आलो वरती.
दादा बोललो चल तिकडे तिकडे फुलीचा वर्ग तिकडं साईड तुला अख्ख्या शाळेला पाच फेऱ्या मारायला आलं मास्तरांच्या.
दिलीप होता माहिती आहे?
दिलीप.
ते तिथंच राहत तो.
हा, तो दिलीप ह्यांचा तो बरोबर आहे.
दिलीप.
समोर तो तुम्हाला दिसतोय का, अं, पाण्याच्या मध्ये डोंगर आहे, तो कोरलाई किल्ला आहे आणि इथून व्ह्यू मस्त आहे, पण ही झाडं आहेत ॲक्च्युली म्हणून दिसत नाही. खाली पूर्ण असा पूर्ण नारळाच्या झाडांनी भरलाय पूर्ण हा एरिया एकदम. सर्वेश बघ, असं वाटतं आंघोळ झाली त्याची आंघोळ. आता आपण रेवदंड्याला जाणार आहोत. आणि हे बघा श्वान आलेत, श्वान. ही जी दत्ताची मूर्ती आहे ना, खूप जुनी आहे, खूप प्राचीन मूर्ती आहे आणि भरपूर वर्ष झाले असतील इथं ही मूर्ती आहे. सर्वेशला पण काय माहिती नाही इतिहास, अलिबागचा असून त्याला काहीच माहिती नाही. <clears throat> तर इकडे एक काका आहेत, ते आपल्यासाठी बनवत आहेत लिंबू सरबत. नाव काय काका तुमचं?
शिवकुमार मधुकर पाटील.
इथलेच आहेत का?
हा, चौल प्रॉपर चौल.
अच्छा, चौल गावातले. हा आता थोड्या वेळात मस्त पाऊस पडणार आहे. मस्त समोरचं वातावरण झालं एकदम पावसासारखं आणि वारा पण सुटलाय. मगापासून अजिबात वारा नव्हता आणि आता फायनली.
मगाशी आपल्याला समोरचा व्ह्यू दिसत नव्हता, आता मी थोडासा बाहेर आलोय बाहेरच्या साईडला आणि आता बघा काय व्ह्यू दिसतोय, कारण पावसाचे ढग पण पूर्ण भरलेत आणि एक नंबर असा व्ह्यू झालाय. दाखवतो. मला वाटते माझ्या फोनची स्टोरेज इथंच फुल होणार आहे, कारण इथले जे सीन आहेत सीन ते सगळे कॅप्चर करून घेण्यासारखे आहेत. आता आपला दत्त मंदिर झालंय बघून, आता पुढचं ठिकाण आहे आपलं रेवदंडा किल्ला. सो जाऊया रेवदंड्याला. शूटिंग घ्या सांगतोय मला
आणि हा याचा नुसता प्रत्येक टायमाला शूटिंग शूटिंग शूटिंग, मला तर कंटाळा आलाय त्याचा ब्लॉग घेऊन. नुसता वैताग आणलाय, वैताग डोक्याला.
सर्वेश, तुला त्याच्यासाठीच तर आणलंय मी. एक तुला मित्राशी तुझ्या शूटिंग नाही घेता येत, एवढं रडतस. आगरान गेलो मी डोंगरान गेलो गो, आगरान गेलो मी डोंगरान गेलो गो, पायान काटा आहे पायान काटा माझे भरलन गो, बापा परीस माझा सासरा बरा गो सासरा बरा, होरीन बसून घराने तन गो दुनिया सारे. आलो आता गाणे बोलत बोलत खाली आलो आणि पाऊस पण आलाय मस्त.
पाऊस आलेला आहे मस्त.
वा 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 वा. सो आता आला, फायनली आला, ज्यासाठी आलो होतो तो आलाय, म्हणजे पाऊस. खाली उतरले उतरले आला, ते एक बरा झाला. आता आम्ही शेड खाली थांबू शकतो आणि बाकीचा आपण नंतर करू शूट. जवळपास लागले आम्हाला वीस वीस एक मिनटं यायला गाडीवर, तिथून दत्त मंदिरापासून इथपर्यंत. येताना भरपूर पाऊस होता आणि पूर्ण भिजलो होतो आम्ही. लोक विचार करत असेल की ही लोक भिजलीत कशी काय एवढी. या साईडला आलो तर अजिबात पाऊस नाही, ऊन आहे, नुसता ऊन आहे. आणि आता Beach पण सुकलेला नाही आहे, पूर्ण भरती आली आता. तरी पण आम्ही जातो आणि एकदा एक राऊंड मारून येतो. सो फायनली रेवदंडा Beach. बीचवर सध्या भरती आहे आणि मोजकीच लोक आहेत भिजताना. बाकी या साईडला जास्त गर्दी नसते, काशीद Beach वगैरे साईडला सर्वेश बोलतो जास्त गर्दी असते. सो आता समोरून एक चांगला सीन आहे, तो सीन थोडासा पाणी आटला ना की आपल्याला घेऊ, आपण घेऊ शकतो. भाई साहब लोक बघा समोर खुर्च्या टाकून बसलेत बीचवर, सही एकदम.
सर्वेश भिजला नव्हता मागातपासून, मी भिजलो होतो, पण त्या एका व्हिडिओच्या नादामध्ये त्यांनी पॅन्ट भिजवून घेतली, पूर्ण भिजलाय पाठचा. आणि मी तर चप्पल घालून आतमध्ये गेलो होतो म्हणून पूर्ण भिजलेलो. मजा तर येते खूप आता, पण आता इथून आम्ही लगेच जाऊया, जाऊ कुलाब्याला. का अगोदर खायचं आपण काहीतरी?
तिकडे जाऊन खाऊ ना बीचवर.
हा, बीचवर जाऊनच खाऊया. आता आम्ही जाम घाबरलो होतो एकदम बेकार, कारण चावीच नव्हती भेटत गाडीची. मला वाटलं का आता बीचवरच पडली, पण बॅगमध्ये सावकाश सावकाश कुत्री मागं लागणार भाव भाव करून. तर ती बॅगेच्या आतमध्येच चावी होती आमची. सो नशीब भेटली नाही तर आमची यायचे वांदे झाले असते, बेकार हा सीन झाला असता. सो आता आम्ही येऊन पोचलो रामेश्वर मंदिराच्या समोर आणि इथलं दृश्य म्हणजे इथलं व्ह्यू तुम्ही बघा. सर कसा वाटतं व्ह्यू?
एक नंबर.
इथं प्री वेडिंग फोटोशूट पण होतात आणि व्ह्यू पण तसंच आहे. हे समोरासमोर मोठं असं कुंड आहे कोरड्या पाण्याचं आणि समोर मंदिर. आता जाऊया मंदिराच्या आतमध्ये. सो सिनेमॅटिकमध्ये जरा वेगळं वाटते ना सर्वेश, चांगलं वाटतंय.
हा, अवतारा बघ.
पण अवतार झालीत, पण असा शूट घ्यायला आहे ना कॅमेरा जास्त वाबलल, म्हणजे काय बोलतात स्टेबल नाही राहणार जास्त, स्टॅबिलिटी झिरो. आता मी रामेश्वर मंदिराच्या आतमध्ये आहे आणि पूर्ण बांधकाम आतमधून खूप थंड थंडगार आहे, जुनं पण वाटतंय मला. आणि समोर जे कुंड आहे ते भलं मोठं कुंड आहे आणि कधी बांधलेले त्याची कल्पना नाही आहे. त्यातले पाणी वेगळ्याच कलरचं आहे, सुंदर वाटतं एकदम बघायला. आणि इथं पण एकदम रिलॅक्स पीस वाटते. लाईट पण गेली आहे, पंखा पण बंद झाला आहे. बाहेरून तुम्हाला एकदम मी व्ह्यू दाखवतो मंदिराचा. हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. समोर प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी असतोच, म्हणून इथे पण एक नंदी आहे. आणि बरोबर नंदीच्या मागे कुंडात जाण्याची एंट्री. आणि कुंड बघा तुम्ही किती मोठं आहे, भरपूर मोठं आहे.
कसं वाटलं सर्वेश इकडे येऊन तुला?
मस्त.
छान वाटलं एकदम, एकदम सुंदर आहे.
हो.
मंदिराला तर प्रदक्षिणा घालूया एक आणि घरी जाऊ. घरी नाही, कुलाब्याला. असं वाटतच नाही आहे की पावसाळा सुरू आहे. शेवटी काही गरमीच आहे, एवढी गरम होते. आता आईस्क्रीम खायची इच्छा झाली तर पावसाळ्यामध्ये आपण भजी खायची इच्छा व्हायला पाहिजे होती, बट आता वाटतं की आईस्क्रीम खाऊया. आम्हाला मागाशी आईस्क्रीमचं दुकान दिसलं होतं, पण मी सर्वेशला बोललो जाऊ दे पुढे चला. आणि इथल्या प्रॉपर्टीज बघा यार, कसल्या भारी आहेत. घरं आहेत यार इकडे. इकडे गणपती मंदिर आहे, मुख्य गणपती देवस्थान चौल. खूप अशी ते ठिकाण आहेत वेगवेगळी. पेट्रोल वगैरे भरलं आणि तोंड पण धुवून घेतलं वॉशरूम मध्ये. बोलू ना की गरमी जास्त आहे पावसाच्या ह्याच्यामध्ये, तर चिकट चिकट झाला होता, पण आता जरा बरं वाटतं. आता सर्वेशच गाडी चालवतोय, मी तर नाही चालवत. आणि कॅमेरा पण याला पकडता येत नाही, त्या जीवाच्या वरनं तुला तुला आणणारच नाही पुढच्या वेळेला. चिकन तंदुरीची बिर्याणी खातोय सर्वेश आणि मी. जास्त नाही खात आहोत ना, आम्हाला नंतर पण थोडंसं खायचं आहे, सो कमी कमी खातोय. बाहेर लोक बघा किती उभे आहेत आणि लय गर्दी आहे, लय गर्दी आहे. आणि ह्या गर्दीचं कारण पण तेच आहे, बेकार लाटा आहेत भरपूर, म्हणजे बेकार.
लाटा भरपूर आहेत.
आता कुलाबा किल्ला आमचा बहुतेक कॅन्सल होणार आहे, होण्याच्या कग झालाय ना, झालाय, जायला चान्सच नाही कुलाबा किल्ला आमचा.
झालाय झालाय, कारण का जायला चान्सच नाही. लाटाच दाखव.
इथं हा टँक टी फिफ्टी फाय रणगाडा आहे सर्वेश, चालू रणगाडा.
हा हा कुठल्या तरी युद्धात वापरलेला आपल्या भारताच्या, तेव्हा मग तो तो आणून इथं ठेवलेला आहे.
वा वा,
हिस्ट्री आहे त्याची भरपूर.
नशीब हे तरी माहिती आहे. पब्लिक बघा काहीच, पब्लिक फुल भरलाय एकदम Beach, लाटा खवळल्यात एकदम. आणि आम्हाला जायला काही चान्स नाही आता. Bad luck, bad luck. तर दुपारी इथं आलो तर थोडंसं बसायला लागेल उन्हामध्येच, काय करणार, दुसरं काही ऑप्शन नाही आमच्याकडं. उन्हात नव्हतं यायला पाहिजे होतं इथं. बघू संध्याकाळी जाताना दुसऱ्या एक बीचवर जाऊ जिथं मोकळं असेल, एवढ्या लाटा नसतील. समोर कुलाबा किल्ला दिसतोय. मी लहान होतो, लहान म्हणजे जवळपास सातवी सहावीच्या दरम्यान, तेव्हा आत्या आमच्यासोबत इथं आलतो. म्हणजे मी, मृण्मयी, कृतिकाताई वगैरे, सेजल, आम्ही सगळेजण आलतो कधीच. त्याच्यानंतर आता येतोय. आता येऊन सुद्धा मला जायला नाही भेटत आहे, हे दुर्दैव आहे. ठीक आहे, त्याला काही करू शकत नाही आपण. बाकीची ठिकाणं आपण फिरलेलो आहे म्हणून थोडं चांगलं वाटतंय. तुला काय बोलायचं सर्वेश?
हे असं असतं म्हणून मला मग याला आणायला आवडत नाही. हा समोर Beach आहे, समोर मस्तपैकी कुलाबा किल्ला आहे, त्या साईडला खंदेरी उंदेरी पण आहे. आणि Beach वर समोर समोर हा बंगलो टाईप छोटासा फार्म हाऊस आणि मस्तपैकी गाडी पार्क केली आहे आणि बाहेर लॉन आहे, मस्त बसायला केलंय. किती लकी माणसं आहेत यार. सर्वेश, तुला असं आवडेल काय? असं असलं माझा तर मी इथंच राहीन, कुठं जाणारच नाही. पण आपल्याला काम धंदा आहे, काम धंदेवाली माणसं आहोत आपण.
त्याला सुद्धा दररोज बघून बघून कंटाळा येत असेल, तो सुद्धा दुसरीकडे जातच असेल.
जात असेल ते पण. चला आता आपण चालत चालत जाऊया, ऊन आहे काय बघता नाही ना आपल्याला. आणि हा बाबू बघा काय करतो. हाय हाय पण नाही बोलत, घाबरला असं मला बघू, माझं तोंड बघ मोठा. ड्रोनचे दर्शन झालेले आहेत फायनली आम्हाला. आणि तो दादा किल्ल्यावरून येतोय ड्रोन, कुलाबा किल्ल्यावर. चलो आपण को लेट हो रहा है, निकलते. हाऊस आली आलं लगेच.
हाँ, नीचे नीचे, हाँ, लेके आके ये जो है ना, हाँ, नीचे डाउन करो इसको.
किल्ल्याचा व्ह्यू मस्त. चला आता आपला Beach Alibaug चा बघून झालेला आहे आणि ड्रोन शॉट पण मस्त बघितले आम्ही त्याच्या मोबाईल, त्याच्या ड्रोनच्या रिमोट मध्ये. सो आता अब क्या अब क्या आगे क्या भूल गया. आता मी थल Beach ला चाललो.
आईस्क्रीम खायला चाललो.
आईस्क्रीम तर खाणारच आहोत, पण थल Beach ला चाललो. तर थल Beach आहे ना एकदम रिकामा असतो असं आम्ही ऐकले ऐकले. सो तिकडे जाऊया, एकदम शांतता, मस्तपैकी समुद्राचा आवाज आणि Beach. सो आता Alibaug मध्ये आहोत आपण आणि आईस्क्रीम खातोय, टेंडर कोकोनट अमूल, मस्त आहे एकदम. आणि याच्यानंतर आईस्क्रीम पाहिजे होती ॲक्च्युली, भरपूर गरम होतंय त्याच्यामुळे. सर्वेशला आवडली नाही. तोंड वाकडा केलाय खाताना अक्षरशः, बघा तोंड बघा.
मस्त आहे.
हा आता मस्त. सो आता आपण आलो थल Beach ला आणि आम्हाला असं वाटलं की ओटी असेल, बट इथं पाणी आता कमी व्हायला सुरुवात झाली कारण आम्ही आलो ऑलरेडी उन्हामध्ये.
चालले आम्ही प्रथम असं एकच Beach आहे.
हा अख्खा समुद्र आहे, पण आता मग तिथं थोडीशी जागा दिसते सुकी, तर तिकडे आम्ही आता जातोय आणि तिथे जाऊन बसतो थोडा, मग छास पिऊ, मॅन्डेटरीवाला छास तो आणला येताना आईस्क्रीम खाल्ल्याच्या नंतर, आणि मग जाऊ घरी.
थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले. कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत. सो नेहमीप्रमाणे माझ्या मोबाईलची चार्जिंग आता पाच टक्के आणि आता दुपार पण झाली आहे. सो मला आता इथंच व्लॉग एंड करावं लागेल. सो कसे वाटले तुम्हाला दोन्ही दिवसाचे व्लॉग? जर आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन कंटेंट घ्यायचा प्रयत्न मी नक्की करीन, घेऊन येण्याचा प्रयत्न मी नक्की करीन. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या, स्टे ट्यून नवीन ब्लॉगसाठी आणि असंच चॅनल शेअर करत राहा पुढे पुढे. Bye bye. मॅन्डेटरीवाला छास.